काय झालं ताई? सॅडच आहे बाबा आपलं काम. आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी चांगलं नाही आहे ना. फर्स्ट लाईक, धन्यवाद. दुनिया खराब आहे. घ्या, लाईक डन करा पटापट. काय झालं तर सांगण्यासारखं सांगू शकता. असं विशेष काही नाही, विशेष काही नाही म्हणा. काही ना काही छोटं मोठं टेन्शन राहतेच. छोटं मोठं टेन्शन राहते म्हटलं. अनुराधा ताई हाय, कुठे राहता तुम्ही अनुराधा ताई? अनुराधा ताई कुठे राहता? अनुराधा ताई कुठे राहता तुम्ही?
राकेश मेत्रे दादा नमस्कार नमस्कार. कोल्हापूरला राहता. झालं का जेवण वगैरे राकेश दादा? आपण मी नागपूरला राहते. तानाजी दादा हाय. चला पटापट लाईक डन करत चला. अच्छा हो, डोंट वरी ताई, होईल सगळं ठीक. हो होईल होईल. चला पटापट लाईक डन करा. 2 नंबर लाईक डन. लक्ष्मण दादा धन्यवाद तुमचा. पटापट जॉईन व्हा लाईव्हला. जेवण हो झालेलं आहे जेवण. कुठे बसू? हो बसा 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 बा बसा, कुठं बसता तर. धन्यवाद तुमचं मनापासून. आपली प्रगती नाही होत आहे. BTS girl hello hello Yuki. प्रगती नाही होत आहे आपली, काही ना काही टेन्शन असते मागे. अनुराधा शेळके काय? कैलाशगिरी दादा शुभ दुपार. कैलाशगिरी दादा, आपली प्रगती नाही होत, अजून बाकीचंही काही टेन्शन राहते, दुनियाभरचं tension. Yuki Yuki, what is this Yuki? होणार प्रगती हो दादा. अजून अजून मागे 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 मागे, मागचे पुढे गेले, मागचे सगळे पुढे गेले म्हटलं. Okay bye. Anandgiri hello. Mahadev Ramakrishna Hari. तुम्ही सॅड असले की चांगलं वाटत नाही तुम्हाला. हॅपी राहा प्लीज. हो तुम्ही हॅपी राहा. हो हो. वैशाली वैशाली ताई कुठे राहता तुम्ही? हाय ताई, तुला किती गर्ल आहेत आणि किती बॉय आहेत प्लीज सांग ना. एक एक आहे.
मुरलीधर दादा, शुभ दुपार. झाले का जेवण? हो मुरलीधर दादा, जेवण झालेलं आहे. पोरगी गेली तिकडे, तर मी आता तिला तिथपर्यंत सोडायला गेली. मग फोन केला, पोहोचली का नाही पोहोचली म्हणून. दुपार आहे ना तिकडे, भीती वाटते. काय झालं ताई? खऱ्याची दुनिया नाही हो ताई. काय करता? सांगलीकर ताई आलेल्या आहे. जीवनात खूप दुःख आहे बाबा आपल्या. तानाजी हाय. प्रकाश दादा. हो का? काय झालं? खऱ्याची दुनिया नाही म्हटलं, खोट्याची दुनिया आहे खोट्याची. संपर्क केला तर चांगलं काही बघायला भेटतं. संघर्ष केला तर. हो, संघर्षमय जीवन आहे आपलं. मला सहजतेनं कोणतीच गोष्ट आजपर्यंत साध्य नाही झाली. त्याच्यासाठी मला खूप संघर्ष करावे लागले जीवनामध्ये, प्रत्येक गोष्टीच्या मागे. संघर्ष संघर्ष. दीपक दादा, ताई तुम्ही जालनाचे आहेत का? नाही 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 दीपक दादा, मी नागपूरची आहे. तुम्ही जालन्याचे आहात काय? जेवण झालं का सांगलीकर ताई? जेवण वगैरे झालं की नाही? तुम्ही लाईव्ह घेत होते. मी थोडी आज नाही का, आज मूड म्हणजे तेच काही ना काही फोन येतात कोणाचे, काही सांगतात, त्याच्यामुळे मग मूड मग चांगलं नाही राहत. चला पटापट जॉईन व्हा लाईव्हला. जॉईन व्हा म्हटलं लाईव्हला पटापट. तुम्ही महाराष्ट्र नाही का? पुणेकर? नाही नाही, पुणेकर नाही. स्वप्नील दादा, मी नागपूरची आहे. कय्यूम, नमस्कार नमस्कार कय्यूम दादा. निलेश पाटील, तुम्ही थोडं नाराज दिसत आहे आज. हो आहे आहे, नाराज आहे. हाय विनोद दादा, हाय. राजू दादा, लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.
कमेंट करत चला, लाईक डन करत चला. अहो, मी तुमच्यापेक्षा लहान आहे, प्लीज मला दादा म्हणू नका. भोलेनाथ दादा हाय. बाय बाय, काळजी घ्या. हो हो, काळजी घेते. चला, कमेंट करा पटापट सगळ्यांनी. शीतल कडू ताई, मी लाईक केलं. धन्यवाद धन्यवाद कडू ताई, धन्यवाद. हो. हसत आहे, हसत आहे. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. जाधव, भोलेनाथ जाधव. चला, कमेंट करत चला, सोबत सोबत लाईक डन पण करत चला. है तो भाभी जी, हॅलो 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 हॅलो. जेवण झालं का? हो भोलेनाथ दादा, झालेलं आहे जेवण. जेवण वगैरे झालं. ते आता पोरगी तिकडे गेली तर मी तिला सोडायला गेली तिथपर्यंत. दुपार आहे ना, दुपार आहे ना, भीती वाटते ना रस्त्याने. आता आपण क्लिअर आहोत ना, बस, बाकी काही विचार नाही करायचं ताई. हो. आप कहाँ से है? मैं नागपूर से हूँ. सचिन शिंदे दादा नमस्कार. जेवण झाले का? हो सचिन शिंदे दादा, झालं माझं जेवण. तुमचं झालं का? कुठे राहता बरं तुम्ही? सांगितलं होतं वाटते तुम्ही, माझ्या लक्षात नाही. ताई, काम आहे पण थोडं थोडं सगळ्यांना लाईव्हला हो हो लाईक करता येते. हो हो ताई, धन्यवाद ताई. जास्त विचार नाही करायचा, लोक जोडण्यापेक्षा तोडणारी जास्त असतात. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. तोडणारी जास्त असतात. धूम हाय. चला, कमेंट करा पटापट. वर्धा में है? हाँ, क्या वर्धा में है? क्या क्या कर रहे वर्धा में? वर्धा में क्या कर रहे? तानाजी दादा, MS 50, MS 50 कोणता दादा है? बाय बाय भोलेनाथ दादा, बाय बाय.
झगडा सुन रहे हैं लोगों का. पाय वर्धामध्ये आव म्हणते, झगडा सुन रहे म्हणते लोगों का. ताई, तुम्ही जॉब करता का? सचिन शिंदे दादा, जॉब नाही करत मी. करायची, आता नाही करत. मिस्टर अल्तिमा, हाय, मी संस्कृती. ताई कशी आहे? संस्कृती, हॅलो संस्कृती, कशी आहेस तू? बरी आहे मी. लाईक डन करत चला, कमेंट करत चला. संदेश ग्रुप ऍडमिनची खुर्ची धोक्यात, रामदास आठवलेच्या खुर्चीवर दावा. जब तक तुम नहीं करोगे मुझे एडमिन, तब तक मैं सबके मोबाईल तुडवीन. हसून हसून पोट दुखेल रे बाबा आठवले. हो का? मुन्ना, मुन्ना, हाय मुन्ना. मुन्ना, कुठे राहता तुम्ही? मुन्ना, मुन्ना, तुम्ही कुठे राहता? मुन्ना, स्वागत आहे तुमचं. पटापट जॉईन व्हा बरं लाईव्हला सगळ्यांनी. का बरं एवढे कमी लोक आहेत लाईव्हला? लाईव्हला का बरं एवढे कमी लोक राहतात? दुपारला तर छान लाईव्ह राहायची ना? दुपारला तर छान लाईव्ह राहायची. 9 नंबर लाईक डन. हो, हाईड झाली होती कमेंट दादा तुमची, मी शो केलेली आहे. दुबई आणि सिंगापूर. हो का? मुन्ना, thank you Munna दादा. मुन्ना दादा, कुठे राहता तुम्ही? मी नागपूरला राहते. ऋषिकेश, जय माता दी, वेस्ट बंगाल. मुन्ना, मुन्ना, thank you Munna. तुम्ही हॅपी असल्या की आम्ही हॅपी असतो आणि तुम्ही सॅड झालाय तर मलाही सॅड वाटतंय. बाय, बोलू नंतर तुम्ही हॅपी फेसने आल्यावर. नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही. सई लोहार, बोलायला पाहिजे होतं. Like done. मी हाडेवाडी मधून आहे. हो का? Most welcome. Comment करत चला. मुन्ना you Nagpur, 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 Vidarbha.
हा, विदर्भ. Bye bye. Rishikesh. जय मा शीतला. Thank you, thank you Munnaji, thank you. Comment करत चला, सोबत सोबत लाईक डन पण करत चला. कमेंट करत चला, सोबत सोबत लाईक डन पण करत चला. स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. कसे आहात तुम्ही? सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा चॅनलला, Homemaker Shital चॅनलला सबस्क्राईब करा. पटापट लाईक डन करत चला. व्हिडिओज बघा, व्हिडिओ पण अपलोड झालेले आहेत, कॉमेडी व्हिडिओ आहेत Homemaker Shital चॅनलवर. समीर चटाप हाय. अमोल, मला करा सब करा. हाय हाय. रवी वाघमारे हाय. ऋषिकेश, माताजी आपके परिवार को सुखी रखे. धन्यवाद जी ऋषिकेश, धन्यवाद. दशरथ दादा, होकाराला शब्दांना महत्व नव्हते, दाटल्या भावनांना काही बंध नसते. डोळेच सांगून जातात हाल हृदयाचे, प्रेमात शब्दाची गरज नसते. हो, बरोबर आहे. कुठून बोलते? रवी वाघमारे दादा, तुमचं स्वागत आहे मनापासून. मी नागपूरवरून आहे. तुम्ही कुठे राहता? समीर चटाप दादा लाईक केलं, धन्यवाद समीर दादा, धन्यवाद. जेवण वगैरे झालं की नाही सगळ्यांचं? काय सुरू आहे? The people of dance hi, कहाँ से है? मी काल पण आलेलो. हो, मला माहित आहे ऋषिकेश, मला माहित आहे. वा दशरथ दादा एक नंबर. हो, दशरथ दादा खूप छान, खूप छान बोलतात. दशरथ दादा खूप छान कमेंट असते त्यांचीवाली. उज्ज्वला हाय, उज्ज्वला ताई. उमाकांत दादा नमस्कार, नमस्कार उमाकांत दादा. वाशिम जिल्हा, अरे वा वा रवी वाघमारे दादा. नागपूर, नागपूर. समीर चटाप वा वा, जालना, जालना. वा, झालं ना काय झालं ना जीवन म्हणजे झालं का जेवण असं विचारत आहे का, की जालना म्हणत आहे? दशरथ दादा, रक्ताची नाती आता घटके घटकेला बदलत आहे. हो हो, बदलत आहे. प्रेम करणारेही आता हातात सुरा तेजाब घेऊन धावत आहे. हो. कॉमेडी किंग दादा, ब्रोकली ब्रोकली. ताई, तुमचं जेवण झालं का? हो सुरेश, सुरेश, झालेलं आहे जेवण. दशरथ दादा, कॉमेडी दादा नमस्कार बोलत आहेत तुम्हाला. सुरेश सिलोड, सिलोड कुठे आहे? ऋषिकेश, जेवणात काय केलं तुम्ही आज? विशेष काय नाही, साधं केलेलं आहे मी, भाजी आणि पोळी. भाजी आणि पोळीच असते दररोज.
बाबासाहेब भोले हाय. कॉमेडी दादा जेवले का? जेवले का कॉमेडी दादा? काय जेवले? तुमचा नवऱ्याचे उपास असते का? माझा नवरा कशाला उपास ठेवणार आहे? नवरात्रीचे, नवरात्रीचे. मला सॉरी, मला नवऱ्याचे वाटलं. तर नवरात्रीचे उपास असते का? नाही, नसते. कधी आहे नवरात्र? शंकर शंकर दादा हॅलो. जेवणात काय केले? भाजी पोळी, साधी भाजी शेंगाची. चला, 3 दिवस राहिलं नसेल, मी सासरवाडीला गेलो आहे, त्यामुळे जरा राग मानून घ्यायचा नाही कोणी. कशाला राग मानून घेणार आहोत तुमचा दादा? कशाला राग मानून घेणार आहोत? काय करत आहात तुम्ही शंकर दादा? काही नाही, आता झालं माझे सगळे काम वगैरे. लई काम असतात माझ्या मागे. My name is Gauri. Gauri, Gauri, hi Gauri. परत स्टार्ट होणार आहे लाईव्ह आता, परत स्टार्ट होणार आहे. 13,000 सबस्क्राईब पूर्ण झाले. धन्यवाद चट्टाप दादा, तुमचं मनापासून धन्यवाद आहे. कवी मनाचे माणूस आले ताई तुमच्या लाईव्हवर, असं वाटतंय जीव द्यावा जाऊन डोंगरावर. कशाला? अरे बापा बापा, नाही, खरंच खूप छान कमेंट करतात ते, खूप छान कमेंट करतात दशरथ दादा. शंकर शंकर, जेवण झालं का? हो शंकर दादा. शुभम काळे नमस्कार. नमस्कार शुभम दादा. मावशी मी आलो, या ना तर मग या. उषा, उषा नवी पहाट हाय ताई, कशा आहात तुम्ही? ताई मी बरी आहे. ताई तुम्ही कशा आहात? झालं का जेवण वगैरे? ताई मी बऱ्याच उशिरा जेवण करता ताई तुम्ही, रात्रीला पण बऱ्याच उशिरा जेवण करता है ना? बरोबर आहे ना? नमस्कार इंगुळीकर साहेब व सईताई नमस्कार. सईताई तुम्हाला नमस्कार बोलत आहे. जेवण झालं का? हो शुभम दादा, जेवण झालेलं आहे. मिलिंद गोरडे दादा पण आलेले आहे. धन्यवाद मिलिंद दादा, तुमचं पण मनापासून. अरे म्हणजे मी 3 दिवस राहिलं नाही येणार. मी जर तिकडे सासरवाडीला गेलो आहे, लाईव्हला 3 दिवस नसणार आहे तिकडे माझ्या गावात, तिकडे रेंज नाही आहे सासरवाडीला. समजलं समजलं. धन्यवाद धन्यवाद. नाही आले तरी पण आम्हाला तुम्ही याल ना नंतर, नंतर आम्हाला सांगायचं, काही टेन्शन नाही आहे. दशरथ दादा, दशरथ दादा धन्यवाद, तुमचं मनापासून धन्यवाद आहे. ऋषिके हा उषाताई, उषाताई लाईक डन केलेला आहे. उषा नवी पहाट ताईंचं पण चॅनल आहे, ताई मुंबईवरून आहेत. 3 ऑक्टोबरला आहे नवरात्री. हो का? ऑक्टोबर आता केव्हा? आता कोणता महिना सुरू आहे?
जून, जुलै, August, September, October. Salman Shaikh, हाय सलमान दादा, सलाम वालेकुम. दशरथ भाऊ, मजाक केली, राग नका मानू. The cats time, hi. Sameer, Sameer कुठे राहता? हो ताई, मी खूप उशिरा जेवण करते. हो हो ताई, तुम्ही लई उशिरा जेवण करता. ओ मावशी, तुम्ही आज रिप्लाय नाही देत आहे का बरं? आशिष, आशिष, मी तुम्हाला तर म्हटलं ना, तुमचा तर प्रत्येक याचा मी आलो म्हटलं तर तुम्ही म्हटलं आलो. आता तुमची एखादी कमेंट हाईड झाली असेल माझ्यापर्यंत. जेवण केलं का, जेवले का म्हटलं ना तुम्ही, तर हो जेवण झालेलं आहे माझं. त्याच्यानंतर तुमची हे आलेली आहे कमेंट, ओ मावशी तुम्ही आज रिप्लाय नाही देत आहे. तुम्हाला प्रत्येक तुमच्या कमेंटच्या मी रिप्लाय देत आहे. रवी वाघमारे दादा, ताई मला भाची आहे का? हो हो, आहे आहे दादा, आहे. बाबासाहेब भोले, लाईक डन केलं, धन्यवाद बाबासाहेब दादा. योगिता ताई पण आलेले आहेत. हॅलो योगिता ताई. जून, मी 3 दिवसांनी आलो की लाईव्हला येतो. नक्की नक्की दशरथ दादा, या या. कुठे आहे तुमची सासूरवाडी? सासूरवाडी कोणत्या गावाला आहे? 3 दिवसाचे कार्य आजच पूर्ण करून जा, नाहीतर कवितांचा गुत्ता होईल 3 दिवसात. हो बरोबर आहे. मिलिंद दादा, ताई बोलता खूप गोड तुम्ही, असं वाटते आवाज कानात ठेवाव. धन्यवाद धन्यवाद तुमचं मनापासून दादा. तरी पण तर सपोर्ट नाही आहे, तरी पण लाईव्हला कमी व्ह्यू आहेत, चॅनल पुढे जात नाही आहे, चॅनलची ग्रो होत नाही आहे, सबस्क्रायबर ठीक आहे, वॉच टाइम वाढत नाही आहे, असं खूप साऱ्या परेशानी आहेत आपल्या मागे. जुलैमध्ये पण गुप्त नवरात्री असते. गुप्त म्हणजे काय असते? जय शिवराय महेश दादा. ऋषिकेश, जुलैमध्ये हो का? योगिता ताई हाय. सचिन शिंदे दादा, ताई तुमची व्हिडिओ खूप छान आहे, धन्यवाद शिंदे दादा. सरिता ताई नमस्कार ताई, मी मंगलवेढा मधून आहे. मंगलवेढा कुठे आहे ताई? मंगलवेढा कुठे आहे? चटाप दादा धन्यवाद तुमचं मनापासून. समीर हाय, कुठे राहता समीर? समीर हवा का झोका, कुठे राहता तुम्ही? गुजरातच्या बाउंड्री म्हणजे गुजरातची बाउंड्री तिथे आहे तुमची सासूरवाडी. चेतन भगत, जय भीम चेतन भगत. रवी वाघमारे, जय जिजाऊ जय शिवराय. समीर बोलत आहे, जेवण झाले का? हो समीर, कुठे राहता तुम्ही? सरिताताई सोलापूरला राहता तुम्ही, धन्यवाद सरिताताई. मी नागपूरला राहते. विश्वास डेविल नमस्कार. टाइम तुम क्या चिन्हा लाईक केलेला आहे. तुमच्या चॅनलला लाईक केलेला आहे असं त्यांना बोलायचं आहे. महेश मंगळवेढा सोलापूरला आहे. हो का? महेश गोरे दादा, धन्यवाद तुमचं मनापासून. आता परत लाईव्ह स्टार्ट होणार आहे. अर्धा तास झालेला आहे. मी परत लाईव्ह स्टार्ट करते, तर परत सगळ्यांनी या. नमस्कार किरण सर, नमस्कार. लाईक डन केलेला आहे, धन्यवाद. परत मी लाईव्ह स्टार्ट करत आहे. जस्ट 5 मिनिटांनी लाईव्ह स्टार्ट करत आहे मी. कोणी कुठेही जाऊ नका, कोणी कुठेही जाऊ नका. मी जस्ट 5 मिनिटांनी परत लाईव्ह स्टार्ट करत आहे. 5 मिनिटांनी. विश्वास नाशिकचे आहे. धन्यवाद विश्वास दादा, 5 मिनिटात या. घरी राहतो. दोन दोन समीर झाले आहे. हो हो, समीर चटाप आणि समीर. ताई, सदी राहणी मानवर कमी राहतात लोक, वेळ लागेल पण यश नक्की मिळेल. धन्यवाद धन्यवाद दादा. साधी राहणीमानवर कमी राहतात, अगदी बरोबर आहे तुमचं गोष्ट, अगदी बरोबर आहे. याला वेळ कमी लागतो, याला वेळ कमी म्हणजे याला वेळ जास्त लागतो, वेळ लागते याला. साधी राहणीमान जे राहते त्यांना भरपूर वेळ लागते, पण यश मिळते, पण वेळ खूप लागते. बरोबर आहे, हेच बोलायचं आहे ना तुमचं? ओके ताई, पहिला मेसेज माझा असेल 5 मिनिटांनी. धन्यवाद धन्यवाद गोरे दादा. विश्वास, हो हो, चॅनल आर्मी बाय. फक्त 5 मिनिटांनी घेऊन येत आहे मी. ताई, तुम्ही कुठे राहता? मी नागपूरला राहते गणेश दादा.